जय महाराष्ट्र. आता आपण महाराष्ट्र केसरी संजय दादा पाटील यांच्या निवासस्थानी आहोत. सन्माननीय महाराष्ट्र चॅम्पियन धनंजय पाटील काका यांच्या निवासस्थानी आणि या ठिकाणी त्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत आणि घरामध्ये शिवनेरीचा या ठिकाणी प्रतिआकृती देखावा सादर केलेला आहे शिवनेरीचा, अतिशय जबरदस्त. आणि उद्या जन्मोत्सव देखील होणार आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा. या ठिकाणी बघूयात आपण, हत्ती आहे. या बाजूनं बघत जाऊयात. अतिशय सुंदर या ठिकाणी देखावा सादर केलेला आहे. छान अशी गणपती बाप्पांच्या या ठिकाणी डेकोरेशन, दोन मूर्त्या केलेल्या आहेत. जवळपास 44 वर्षाची परंपरा आहे आणि बाजूला दोन छान असे सिंह देखील आहेत. त्याचबरोबर या बाजूला आपण बघू शकतो राजा शिवछत्रपती यांची प्रतिमा. तसंच खाली आल्यानंतर दोन ढाली, जिरेटोप, तलवार या ठिकाणी आहे. राजमुद्रा, त्याचबरोबर या बाजूला सैन्यदल आहे. आपण बारकाईनं बघू शकतो सैन्यदल आणि त्यामध्ये खास करून विशेष म्हणजे आखाडा देखील बनवला गेलेला आहे. कुस्तीची तयारी देखील या ठिकाणी दोन पैलवान कुस्ती खेळत आहेत असा आखाडा आहे. बाजूला दोन हलगीवादक आहेत. अतिशय छान देखावा या ठिकाणी केलेला आहे. या बाजूला देखील हत्ती आहे आणि शिवनेरीचा देखावा घरामध्ये त्यांच्या सादर केलेला आहे, बनवलेला आहे आणि हा पाळणा देखील बांधलेला आहे. राजा शिवछत्रपतींचा जन्मोत्सव देखील साजरा केला जाणार आहे.
44 वर्षाची परंपरा आहे.
जवळपास 44 वर्षाची परंपरा या ठिकाणी दोन गणपती बाप्पा आपण बघू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.